Shri Swami Samarth सर्वांना. तर उद्या आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्याला संपूर्ण वर्ष चांगलं जाणार आहे. जसं आपलं दोन हजार तेवीस चांगलं गेलं तसंच चोवीसही चांगलं जावं. एक करायचं काही नाही आहे, एक छोटंसं यंत्र आहे जे मी लिहून देणार आहे किंवा त्याचा फोटो तुम्हाला शेअर करेल, ते बघा, तसंच लिहा आणि आपल्या कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवा आणि एक यंत्र देव्हाऱ्यामध्ये ठेवा. दोन बनवायचे आहे, एक देव्हाऱ्याच्या खालच्या ड्रावरमध्ये ठेवा किंवा देव्हाऱ्यात ठेवा लाल वस्त्रामध्ये गुंडाळून, आणि एक कपाटात ठेवायचं आहे. हे तुम्हाला सकाळी करायचं आहे आणि संध्याकाळी करायचा उपाय म्हणजे संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान तुम्हाला आपल्या उंबरठ्यावर एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर, एक चमचा मोहरी, दोन लवंगा, दोन वेलच्या घ्यायच्या आहे आणि हे एकत्रितपणे तुम्हाला जाळायचं आहे. ज्यावेळेस संध्याकाळचा दिवा अगरबत्ती लावून होते त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला हे आपल्या उंबरठ्यावर जाळायचं आहे आणि जाळताना श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. कमीत कमी अकरा वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे आणि एकच बोलायचं आहे मनातल्या मनात की इथून पुढे सगळे आपले जे वर्षाचे दिवस आहे ते चांगले जावो, घरातली इडापिडा टळो आणि लक्ष्मी माताला तुम्हाला घरामध्ये आगमन करा म्हणजे welcome करायचं आहे. म्हणजे म्हणतात ना बाहेरची लक्ष् बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. घरातली दरिद्री बाहेर जावं आणि बाहेरची लक्ष्मी घरात येऊ एवढंच म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर उंबरठ्यावर तुम्हाला पूर्णपणे जाळून झाल्यानंतर उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे आणि घरात यायचं आहे. म्हणजे घरातच करायचं आहे, परंतु झाल्यानंतर उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे. आणि हे करताना आपल्याला कोणी बघत नाहीये हे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. बस इतकंच करायचं आहे. बघा संपूर्ण वर्ष आपल्याला चांगलंच जाणार आहे. हा छोटासा उपाय आहे, नक्की करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.